आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. बदलापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने बुधवारी अटल संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बदलापूरकरांना प्रसिद्ध गायक सुखविंदर सिंग यांच्या गाण्याची मैफल अनुभवता येणार आहे. अटल संध्या कार्यक्रमासाठी बदलापूरच्या आदर्श विद्या मंदिराच्या मैदानात जय्यत तयारी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून इथल्या तयारीचा आढावा घेतलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या संख्येने बदलापूरकर अटल संध्या कार्यक्रमाला उपस्थिती लावून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतील असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केलाय.
स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचं फार मोठं योगदान हे देशासाठीही आहे आणि कवितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आहे आणि म्हणून त्यांच्या कवी मनाची जाणीव ही सतत जनतेमध्ये राहावी याच्यासाठी आम्ही ही अटल संध्या हा या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टी कोळगाव बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षी करत असतो.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.